सुखी सॉंसाराचे सूत्र. नात्यांची सांगड घालणारा हा संसार आणि प्रेमाच्या आधारावर टिकणारी ही नाती. खरंच प्रेम असल्याशिवाय कोणतीही नाती टिकत नाहीत बरं, कारण प्रेम आणि नाती या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. जर नाण्याची एक बाजू पुसट झाली किंवा मिटली तर ते नाणं या संसाररूपी बाजारात चालत नाही. ते नाणं खोटा सिक्का म्हणून ओळखलं जातं. तसेच प्रेम नसेल तर नातीही टिकत नाहीत. म्हणजेच प्रत्येक नात्यामध्ये भरभरून प्रेम लपलेलं असतं. हे लपलेलं प्रेम जपण्यासाठी, ही नाती टिकवण्यासाठी आपल्याला फक्त एका गोष्टीवर नियंत्रण ठेवावं लागतं, ती म्हणजे राग, क्रोध. म्हणजे सख्यांनो, एखादा अपघात होऊ नये म्हणून जसा वाहनाचा ब्रेक वेळीच दाबावा लागतो, त्याचप्रमाणे नात्यांमध्ये होणारे अपघात टाळण्यासाठी सुद्धा राग नावाच्या वाहनाचं ब्रेक वेळीच दाबावं लागतं. कारण बरीच जीवापाड प्रेमळ नाती या रागामुळे तुटतात, विखुरली जातात. मग या रागावर नियंत्रण ठेवायचं कसं? हा ब्रेक दाबायचा कसा? मी असं मुळीच म्हणणार नाही हं की राग यायलाच नको. अहो, राग ये म्हणल्याने येत नाही आणि जा म्हणल्याने जातही नाही, कारण ती सुद्धा एक नैसर्गिक भावनाच आहे. जसं मनासारखं झालं की आपोआपच आनंद होतो, तसंच मनाविरुद्ध झालं की रागही येतो. पण या रागावर नियंत्रण मात्र ठेवता आलं पाहिजे. राग आला तर तुम्ही रिॲक्ट व्हा, दोन शब्द बोला, पण थोडं तारतम्य ठेवून बोला. आणि हो, आपला इगो, अहंकार थोडासा बाजूला ठेवून एका रुसलेल्या आवाजातला पण माफी मागणारा छोटासा सॉरी किंवा हसऱ्या आवाजातला एक गोड सॉरी. हो, हा सॉरी म्हणजेच या राग नावाच्या वाहनाचं ब्रेक आहे, जो तुटणारी नाती कायम जोडून ठेवू शकतो. मग हा सॉरी म्हणायला मुळीच संकोच करू नका. पहा, समोरची व्यक्ती किती भरभरून प्रेम करेल तुमच्यावर. आता हा सॉरी मीच का म्हणायचा?
हा प्रत्येकाला पडलेला यक्ष प्रश्न. पण सख्यांनो, सॉरी म्हणजे कमीपणा घेणं किंवा न केलेल्या चुका मान्य करणं असं मुळीच नसतं. तर सॉरी म्हणजे आपली अनमोल नाती टिकवण्यासाठी केलेला एक आनंददायी प्रयत्न असतो. पण बरेच लोक याला कॉम्प्रोमाइज किंवा तडजोड म्हणतात. पण खरं सांगू, ही तडजोड नाही, हा तर सुखी संसाराचा मूलमंत्र आहे, आनंदी परिवाराचे सूत्र आहे. कारण सख्यांनो, नाती ही अनमोल असतात. आपल्या रागापेक्षा, आपल्या इगो अहंकारापेक्षा आणि हो, सॉरीपेक्षाही कितीतरी मोठी असतात ही प्रेमाची नाती. म्हणूनच तर म्हणते, नात्यांची सांगड घालणारा हा संसार आणि प्रेमाच्या आधारावर टिकणारी ही नाती, ही नाती नक्कीच जपायला हवीत.